Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर पोलीस पाटील भरतीसाठी मित्रांनो आपल्याकडे बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत. पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. यासाठी मित्रांनो या व्हिडिओचे जे काही पी डी एफ्स आहेत या पी डी एफसाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे पोलीस पाटील भरतीसाठी स्पेशल जालना पोलीस पाटील. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी जे काही महत्त्वाच्या पी डी एफ्स असतील किंवा जे काही अपडेटेड चालू घडामोडी असतील हे सगळे मी त्या ठिकाणी टाकणार आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर पहिला प्रश्न आहे आपला, राजेडा राजेवाडी हे ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? चला द्या उत्तर, आपल्याला एक सेकंद मिळणार आहे उत्तर देण्यासाठी. तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो अंजीर, लक्षात ठेवा राजेवाडी हे जे काही ठिकाण आहे हे अंजीर पिकासाठी प्रसिद्ध आहे. पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? सर्वात कमी जंगल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात तर लातूर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए लातूर जिल्हा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी कृष्णा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर सध्या कोण आहेत बघा, संजय मल्होत्रा. सुवर्ण संधी भेटलेली पहा, जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत. पहा, सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. पहा मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली. पहा, योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे. बघा कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे. पहा, त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे. बघा योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे. पहा, दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे. पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत. पहा लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे. पहा तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे. पहा त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा, वेळ करायचा नाही पहा. नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार, टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
राज पद्धतीचा स्वीकार करणारं दुसरं राज्य कोणतं आहे? आंध्र प्रदेश हे दुसरं राज्य आहे. राजाराम मोहन राय यांनी ब्रह्मो समाजाची स्थापना कधी केली होती? तर अठ्ठावीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीसला केली होती. कोणतं शहर रक्ताचं शहर म्हणून ओळखलं जातं? तेजपूर हे शहर बघा रक्ताचं शहर म्हणून ओळखलं जातं. माझा लढा हे कोणाचं आत्मचरित्र आहे? तर हिटलरचं हे आत्मचरित्र आहे पहा. नकाशामध्ये पर्वतीय प्रदेश दाखवण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर केला जातो? तपकिरी रंगाचा या ठिकाणी वापर केला जातो. महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक शाळा कोणत्या ठिकाणी आहे? मुंबईमध्ये आहे. शेक्सपियरच्या हेमलेट या कादंबरी नाटकाचं मराठी भाषेमध्ये विकार विसलित म्हणून भाषांतर कोणी केलं आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी केलं आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, गोपाळ गणेश आगरकर यांनी. बावन कशी हा काव्यसंग्रह सावित्रीबाई फुले यांचा आहे. कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याचा हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली आहे? तर मदनलाल धिंगरा. भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम ग्रामपंचायतीचे संबंधित आहे? तर कलम चाळीस मित्रांनो ग्रामपंचायतीशी संदर्भामध्ये आहे. अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे पहिलं राज्य कोणतं आहे? छत्तीसगड हे पहिलं राज्य पहा. वातावरणामधील सापेक्ष आर्द्रता मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? तर हायग्रोमीटर हे वापरलं जातं. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली आहे? तर बघा सी आर दास आणि मोतीलाल नेहरू यांनी केली आहे. अनुवांशिकतेचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडलेला आहे? तर चार्ल्स मेंडेलने हा सिद्धांत मांडलेला आहे पहा. श्री क्षेत्र माहूर येथे कोणत्या देवीचे शक्तिपीठ आहे मित्रांनो? तर रेणुका याचं योग्य उत्तर आहे पहा. ग्रेट बॅरियर रीफ प्रवाळ बेटांची रांग कोणत्या खंडामध्ये आढळते? तर ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आढळते. नेक्स्ट बघा, बन्नरघट्टा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये पहा. त्याच्यानंतर बघा, कंधार दरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहा. आवळ्यामध्ये कोणतं आम्ल असतं? तर ॲस्कॉर्बिक आम्ल आवळ्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. हॉर्नबिल सण हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? नागालँड राज्यामध्ये साजरा केला जातो. प्रसूतीशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर गायनाकोलॉजी असं म्हणतात. लक्षात ठेवायचं, गायनाकोलॉजी. सूक्ष्मदर्शकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर लुवेन हॉकने याचा शोध लावलेला आहे पहा. एकता स्थळ हे कोणत्या समाधीस्थळाचं नाव आहे? तर ज्ञानी झैलसिंग याचं योग्य उत्तर आहे. हरिप्रसाद चौरसिया कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? तर बासरी वाद्याशी संबंधित आहे.
महात्मा गांधीजींनी सत्याग्रह शब्दाचा प्रयोग सर्वप्रथम कोणत्या देशामध्ये केला? तर आफ्रिका या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची निवड दर किती वर्षांनी होते? तर चार वर्षांनी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे, बरोबर. यू पी एस सीच्या अध्यक्ष आणि सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर सहा वर्षांचा कार्यकाळ असतो. व्यक्ती स्वातंत्र्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने कोणता आदेश अत्यंत महत्त्वपूर्ण आहे? तर रिट्स ऑफ हॅबिस कॉर्पस याचं योग्य उत्तर आहे पहा. जिल्हा परिषदेतील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. स्वतंत्र भारतामधील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या? एकोणीसशे बावन्नमध्ये पार पडल्या. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थान कोण भूषवत असतात? तर लोकसभेचे सभापती भूषवत असतात. पाचशे रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? तर आर बी आय गव्हर्नरची सही असते. गोल्ड फील्ड ही चांदीची खाण कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटकमध्ये. कोणत्या ब्रिटिश व्हाईसरॉयने रेल्वे बोर्डाची स्थापना केली? तर लॉर्ड कर्जन. भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान प्रस्तावित आहे? तर मुंबई अहमदाबाद. सतराशे एकोणनव्वदमध्ये मुंबई प्रांतामध्ये सुरू झालेलं पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं? बॉम्बे हेरॉल्ड. लक्षात ठेवा, सतराशे एकोणनव्वदमध्ये. अठराशे बहात्तरमध्ये एका पठाणाने कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली? तर लॉर्ड मेयोची हत्या केली होती पहा. प्रश्न क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी आहे, भारत छोडो चळवळीदरम्यान सातारा येथे प्रतिसरकारची स्थापना कोणी केली होती? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केली होती. गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची उंची किती आहे? एकशे ब्याऐंशी मीटर इतकी पहा. गर्जा महाराष्ट्र हे गीत कोणत्या शाहिराने लिहिलं आहे? तर कृष्णराव साबळे यांनी हे लिहिलं आहे. भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कधी करण्यात आली होती? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला करण्यात आली होती. प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोठे स्थित आहे? मित्रांनो, हे मुंबई या ठिकाणी स्थित आहे. विदर्भामधील पंढरपूर म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखले जाते? तर धापेवाडा याचं योग्य उत्तर आहे. पेच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, हे नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. अस्पृश्यांची कैफियत हे पुस्तक कोणाचं आहे? तर महात्मा फुले यांचं आहे. नौटंकी आणि रासलीला हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संदर्भात आहे? तर उत्तर प्रदेश राज्याशी संदर्भात आहे. भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? राजस्थानमध्ये बघा. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. प्रश्न क्रमांक चारशे पंच्याण्णव आहे, अंकाई टंकाई हे महाराष्ट्रातील किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? मित्रांनो, हे नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे? तर ही कोल्हापूर आहे. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण हे होते पहा. पोलीस हुतात्मा दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? एकवीस ऑक्टोबर हा पोलीस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ओळखली जाते. प्रश्न क्रमांक पाचशे बघा, भारताची पहिली स्त्री वैमानिक कोण आहे?
तर दुर्गा बॅनर्जी. मित्रांनो, तुम्ही पाचशे प्रश्न बघितले, अजून पाचशे प्रश्न आहेत बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला यामधून तुमचे सगळे मार्क कव्हर होणार आहेत. पहा, हेच प्रश्न रिपीट होत असतात, फक्त तुम्ही ऐकत चाला, नक्कीच तुमच्या या ठिकाणी रिव्हिजन भरपूर प्रमाणामध्ये चांगली होणार आहे. अजून पाचशे प्रश्न आहेत. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा. या ठिकाणामधून आपल्याला नोकरी लागणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध कुणी लावला? तर जेम्स वॅटने मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजिंठा लेणी. पहा, उल्कापातामुळे निर्माण झालेलं लोणार सरोवर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा जिल्ह्यामध्ये. पहा, डायलिसिस ही जी काय उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरतात? मित्रांनो हे मूत्रपिंडाच्या आजारासाठी वापरली जाते. महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर आहे. पहा, विंग्स ऑफ फायर हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर ए पी जे अब्दुल कलाम यांचं मित्रांनो योग्य उत्तर होईल. झाकीर हुसेन कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर मित्रांनो ते तबला वाद्याशी संबंधित आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो हे नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. मसुरी हे थंड असं ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड राज्यामध्ये. पहा, रेड क्लिफ लाईन भारत आणि कोणत्या देशाची सीमा ठरवते? तर पाकिस्तान. सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? मित्रांनो हा नर्मदा नदीवरती बांधण्यात आलेला आहे. डुरंड ही जी काय रेषा आहे कोणत्या दोन देशांना विलग करते? तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. लिंबाच्या रसामध्ये कोणतं आम्ल असतं? तर सायट्रिक आम्ल असतं. पहा, झुलन गोस्वामी ही महिला कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. हरवलेल्या बालकांना शोधून कुटुंबापर्यंत पोहोचवणे हे कार्य कोणत्या मोहिमेअंतर्गत केलं जातं? तर ऑपरेशन मुस्कान. महाराष्ट्र राज्याचे फूल तामण हे कोणत्या रंगाचे आहे? तर मित्रांनो हे जांभळ्या रंगाचं आहे. हेमकालचा हा प्रकल्प महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये. पहा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या संतांची पंजाब राज्यामध्ये मंदिरे आढळून येतात? तर संत नाम नामदेव. भारतामध्ये तिन्ही सेनादलाचे सरसेनापती कोण असतात? तर राष्ट्रपती याचं योग्य उत्तर होईल. पहा, प्रश्न क्रमांक पाचशे वीस आहे, इतर ग्रहांच्या विरुद्ध दिशेने परिभ्रमण करणारा ग्रह कोणता आहे? तर शुक्र ग्रह आहे. महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुण्यामध्ये मित्रांनो आहे. सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? गडचिरोली हा जिल्हा आहे मित्रांनो. सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? तर लातूर आहे. शिर्डी हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगरमध्ये. प्रश्न क्रमांक पाचशे पंचवीस आहे, विधान परिषदेच्या सदस्याचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? मित्रांनो सहा वर्षाचा असतो. मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत ही आहे. संतती नियमाचा प्रचार आणि प्रसार कोणत्या समाजसुधारकाने केला आहे? र धो कर्वेने केलेला आहे. पहा, प्रसिद्ध समाजसेवक अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव काय आहे? तर किसन बाबूराव हजारे.
प्रश्न क्रमांक पाचशे एकोणतीस आहे, बाबा आमटे यांचं पूर्ण नाव काय आहे? तर मुरलीधर देवीदास आमटे. लक्षात ठेवा, मुरलीधर देवीदास आमटे. जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी आहे. हिंदू नेपोलियन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर स्वामी विवेकानंद यांना ओळखले जाते. पहा, भारताचा राष्ट्रध्वज कधी स्वीकारण्यात आला आहे? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला. राज्य पोलीस यंत्रणेमधील कोणतं पद रद्द करण्यात आलं आहे? तर पोलीस नाईक. भारतीय राज्यघटनेमधील वस्तू व सेवा कर संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? तर एकशे एकवी घटना दुरुस्ती. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाली. स्वयंचलित वाहनामधून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? तर कार्बन मोनॉक्साईड हा वायू बाहेर पडतो. ग्रामपंचायतीची किमान आणि कमाल सदस्य संख्या किती असते? सात ते सतरा इतकी असते. पहा किती? सात ते सतरा. तुकडोजी महाराजांचा समाधी असलेलं मोझरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. फेकरी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. इंडिया गेट ही वास्तू कोणत्या शहरात आहे? तर दिल्ली या शहरामध्ये आहे. येलदरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर परभणीमध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलं आहे? तर भोगावती. जव्हार हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये आहे. उनकेश्वर येथील गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर नांदेडमध्ये आहेत. आंबा घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कोल्हापूर आणि रत्नागिरी. सुपारीसाठी प्रसिद्ध असलेलं श्रीवर्धन हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये पेच येथील राष्ट्रीय उद्यानाचं नाव काय आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. परळी वैजनाथ महाराष्ट्रामधील ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो बीड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रादेशिक काजू संशोधन केंद्र कुठे आहे? तर वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी. बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ कोणता आहे? त्रिपिटक हा आहे. हरिणीसाठी प्रसिद्ध असलेलं सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगलीमध्ये आहे. प्रश्न क्रमांक पाचशे त्रेपन्न आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजाराम मोहन राय यांनी केली आहे. आदी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? देवेंद्रनाथ टागोर यांनी. भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केशवचंद्र सेन यांनी केली होती. पहा, विजय घाट येथे कोणाची समाधी आहे? तर लाल बहादूर शास्त्री यांची. पंडित शिवकुमार शर्मा कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? संतूर वाद्य, नाही तर म्हणतात संतूर, बरोबर, संतूर वाद्य. राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे मित्रांनो? तर हैदराबाद या ठिकाणी. लंडन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर टेम्स या काठावर आहे. पहा, विजेचा थेम्स, लक्षात ठेवा, थेम्स हे पहा.
विजेच्या दिव्याचा शोध कुणी लावला? तर थॉमस एडिसनने लावला. भूदान चळवळीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर विनोबा भावे यांना ओळखले जाते. क्रिकेट हा कोणत्या दोन देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? तर ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडचा हा राष्ट्रीय खेळ आहे. आणि भारताचा कोणता मित्रांनो? हॉकी आहे. बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती कोण होते? तर हंबीरराव मोहिते होते. कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून संबोधले जाते? तर गोपाळ हरी देशमुख. नेक्स्ट पहा, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोणी भूषवलं होतं? व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी भूषवलं होतं. एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो हा नाशिकमध्ये आहे. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर मित्रांनो ही लातूर जिल्ह्यामध्ये आहे. शिवनेरी आणि तोरणा हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? मित्रांनो हे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. माहुली येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? कृष्णा आणि वेण्णा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो हे सोलापूरमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. महाराष्ट्रामधील सर्वात जुनी ग्रामपंचायत कोणती आहे? तर रहिमतपूर ही आहे. त्याच्यानंतर बघा, बाबरला भारतावर आक्रमण करण्यासाठी कोणी आमंत्रण दिलं होतं? तर दौलत खान लोधी. माणिक बंडोजी ब्रह्मभट्ट संताचं पूर्ण नाव कोणाचं आहे बघा हे? तर मित्रांनो हे संत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव आहे. भारतामध्ये कोणत्या राज्याने पहिल्यांदा विकेंद्रित नियोजन अंगीकारलं होतं? तर राजस्थान राज्याने आकारलं होतं. भारतीय व्याघ्र प्रकल्पाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कैलास सांकला यांना ओळखले जाते. मानव विकास निर्देशांकाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर महबूब उल ह यांना ओळखले जाते. पहा, क्रिप्टोकरन्सी सुरू करणारा पहिला देश कोणता आहे? व्हेनेझुएला. भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. कायमधारा पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने चालू केली होती? तर बघा या ठिकाणी कायावरून कॉर्नवालिस लक्षात ठेवायचं. बघा काका, बरोबर, काका लक्षात ठेवा. कायमधारा ही पद्धत लॉर्ड कॉर्नवालिसने चालू केली होती. जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? अकरा जुलैला. तैनाती फौजीची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? तर लॉर्ड वेलस्लीने मित्रांनो ही केली होती. पहा, मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर मित्रांनो तीन तालुके आहेत. चौरी चौरा घटनेनंतर कोणती चळवळ संपुष्टात आली? तर असहकार चळवळ. आयुर्वेदाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो चरकला या ठिकाणी ओळखले जाते. कोणाला? चरकला. घटना समितीचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? तर बी एन राव होते. मित्रांनो कोण होते? बी एन राव. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कधी केला? तर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला केला. दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये स्थित आहे.
नेक्स्ट पहा, केक व पाव यांना सदृ स सछिद्र आणि हलके करण्यासाठी कशाचा वापर होतो? तर सोडियम बायकार्बोनेटचा या ठिकाणी वापर होतो. पृथ्वीवरून चंद्राचा किती टक्के भाग दिसतो? तर एकोणसाठ टक्के भाग दिसतो. पॅरादीप हे बंदर कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा राज्यामध्ये पॅरादीप हे बंदर आहे. घटनेमधील कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता पाळण्यास बंदी घालण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, कलम सतरा. राज्यपालाचे पद तात्पुरते रिक्त झाल्यास तात्पुरतं पद कोण सांभाळतं? तर मुख्य न्यायाधीश हे सांभाळत असतात. रसायनांचा राजा असं कोणाला म्हणतात? तर सल्फ्युरिक ॲसिडला असं म्हणतात. चिपको आंदोलनाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सुंदरलाल बहुगुणा यांना ओळखले जाते. पेशीच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता आजार होतो? मित्रांनो, कर्करोग होतो. पहा, धातू ओढून तार काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तन्यता म्हणतात. बी सी जी लस ही कोणत्या रोगाचा प्रतिबंध करते? मित्रांनो, क्षयरोग. वनस्पती आणि प्राणी यांचे आरंभीचं वय शोधण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? तर कार्बन चौदाचा वापर या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट आहे बघा, विषाणू संबंधित अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणून ओळखले जाते? तर व्हायरोलॉजी म्हणून ओळखले जाते. नीती आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? एकोणीस ते फेब्रुवारी सोळाशे तीस. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आलं होतं? एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला. नाबार्ड बँकेची स्थापना कधी झाली होती? मित्रांनो लक्षात ठेवा, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला. प्रसिद्ध दलाल स्ट्रीट हे कोणत्या शहरात आहे? मित्रांनो, हे मुंबई शहरामध्ये आहे. नवीन दोन हजार रुपयाची नोट कधी चलनात आली होती? तर दहा नोव्हेंबर दोन हजार सोळाला आली होती आणि बंद पण झाली. पहा, नेक्स्ट पहा, अठराशे अडुसष्टमध्ये भारताचे सर्वप्रथम राष्ट्रीय उत्पन्न कोणी मोजलं होतं? दादाभाई नौरोजी यांनी मोजलं होतं. भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? तर मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. नेक्स्ट आहे पहा, जी एस टी स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे? तर फ्रान्स आहे. पहा, जी एस टी लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? आसाम राज्य आहे. पहा, भारताचे अंटार्क्टिकावरील संशोधित संशोधन केंद्राचं नाव काय आहे? तर मैत्री. पहा, आशियातील सर्वात मोठं कृषी विश्वविद्यालय कोणतं आहे? तर हिस्सार आहे मित्रांनो. कोणतं? हिस्सार, हरियाणामधलं. दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर सिकंदराबाद या ठिकाणी. पहा, सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणत्या दोन नदीची खोरी वेगळी झाली आहेत? तर तापी आणि नर्मदा. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलं आहे? तर सुवर्णरेखा याचं योग्य उत्तर आहे. पहा, भारतातील तलावाचं राज्य कोणतं आहे? आंध्र प्रदेश हे तलावाचं राज्य आहे. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? पॅसिफिक महासागर आहे. पहा, जगातील सर्वात मोठं बेट कोणतं आहे? तर मित्रांनो ग्रीनलँड हे बेट आहे. भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? गडचिरोली जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे?
पुणे. पहा, लोकसभा आणि राज्यसभेवर महाराष्ट्रातून किती सदस्य पाठवले जातात? तर सदुसष्ट सदस्य या ठिकाणी पाठवले जातात. पुढचा प्रश्न मित्रांनो, बीबी का मकबरा ही जे काही ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये. पहा, जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? तर रत्नागिरीमध्ये. पहा, संतोषी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, फुटबॉलशी संबंधित आहे. पहा, भारताचे पितामह सॉरी भारताचे मिसाईल मॅन हे कोण आहेत? तर doctor A P J Abdul Kalam आहेत. पहा,
एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ जर घेतली नसेल तर लवकर घ्या. पेपर तोंडावर आलेत पहा. एवढं सगळं व्हिडिओमध्ये शिकवणं शक्य नाही. तुम्ही एकदा पी डी एफ घेतली आणि अभ्यासाला लागले, तुमचा लगेच सगळा अभ्यासक्रम या ठिकाणी जवळजवळ कव्हर होईल आणि चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. पहा, लगेच फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी फोनपे करा. गावातल्या गावामध्ये जवळच्या जवळ नोकरी पहा, चांगला पगारसुद्धा आहे. लवकरात लवकर घेऊन टाका सरकारी नोकरी. बघा मित्रांनो, लवकर बघा या ठिकाणी आता आत्ता जागा सुटल्यात, परत कधी सुटतात आपल्याला सुद्धा माहीत नाही. पहा, गोल्डन चान्स भेटलेला आहे. या संधीचं नक्की तुम्ही सोनं करा. दहा हजार प्रश्न असणार आहेत. सिलेबसनुसार मित्रांनो तुम्हाला सगळं मिळणार आहे. दिलेला जो काही फोनपे नंबर आहे त्याला तुम्हाला या ठिकाणी दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा, आजपासून जर पाहिलं तर आपल्या बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये आपण बघा कुठेही खर्च करतो. हॉटेलमध्ये जेवायला गेलं तरी पण आपला खर्च होतोय. लगेचच्या लगेच घेऊन टाका मित्रांनो, कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर अशी संधी परत भेटणार नाही. पहा, बरोबर चांगला अभ्यास करायचा असेल तर लवकर घ्या. ज्यांना खरोखर पी डी एफ घ्यायची असेल त्यांनी जो काय माझा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला या ठिकाणी फोनपेला दोनशे एकोणपन्नास सेंड करायचे आणि त्याच नंबरला याचा स्क्रीनशॉट सेंड करा. मी तुम्हाला सगळे प्रश्न आणि या ठिकाणी चालू घडामोडी असतील, मराठी व्याकरण असेल, सगळं तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं पाठवून देईल.